सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरात प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. सोलापूरचा जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो देखील आता बंद करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत या मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजाभाऊ खरे आहेत. साहेब, काय सांगाल, सध्या मोठी पूरस्थिती निर्माण झाली तर जनतेला काय आव्हान कराल?
नाही, जनतेने आता नदीकडच्या ज्या बाजूला जी गावं आहेत त्या लोकांनी आता गावं खाली केलेली पाहिजेत. परवा सोमवारी राज्याचे महसूल आणि गृह राज्यमंत्री योगेश कदम साहेब आले होते, त्यावेळेला प्रशासनाला सूचना केलेली आहेत की ताबडतोब तुम्ही गावं खाली करा आणि इथले तहसीलदार, इथले बी डी ओ आणि इथले प्रांत यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना बाहेर काढल्यानंतर त्यांच्या त्यांना अन्नाचे किट द्या आणि एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला ताबडतोब मदत म्हणून पाच हजार रुपयाची मदत द्या.
भाऊ, आता राज्याचे उपमुख्यमंत्री देखील आता या ठिकाणी पाहणी करायला येणार आहेत, तर आपलं काय त्यांच्याकडे मागणी असेल?
नाही, अजितदादा आता येत आहेत, दादांकडे एक या तालुक्याचा आमदार म्हणून एवढंच माझं मागणं असेल की या पूरग्रस्तामध्ये जी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान न भरून येणारं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे शासनाकडून ताबडतोब या शेतकऱ्यांना ताबडतोब मदत द्या हीच माझी मागणी असणार आहे. रस्ते वाहून गेलेले आहेत, गावं वाहून गेलेले आहेत, घरं पडलेली आहेत, जमिनीचं सगळे पीक पाण्याचं सगळं नुकसान झालेलं आहे, त्याची कसल्याही परिस्थितीत आम्हाला नुकसान भरपाई द्या हे दादांकडे माझी मागणी असणार आहे.
भाऊ, शेतकऱ्यांचं जे पशुधन आहे, जनावर आहेत, शेती हजारो हेक्टर पाण्या शेती पाण्याखाली गेल्याने जे ते पशुधन आहे, जनावर आहेत, त्यांना चाऱ्याचं टंचाई निर्माण झाली, चारा मिळत नाही, तर मग प्रशासनाच्या वतीने त्यांच्यासाठी काय मदत वगैरे करत?
प्रशासनाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, सतत मी प्रशासनाच्या संपर्कामध्ये लोकांना अन्नधान्याच्या किट दे देण्यासाठी सांगितलेलं आहे. आता तहसीलदार रामहिंगणी या गावामध्ये होते, बी डी ओ तिथं होते, तिथले किट देऊन ते पुढच्या गावी निघालेले आहेत. मला जसे जसे फोन येत आहेत तशी मी ते गावांची यादी करतो आहे आणि त्या यादीप्रमाणे ती ताबडतोब तहसीलदारांना पाठवून त्या गावांना ताबडतोब अन्नधान्याच्या किट द्या अशा सूचना केलेल्या आहेत. माझी पत्नी सौभाग्यवती तृप्ती खरे ह्या हिंगोली तरडगाव या भागामध्ये स्वखर्चातून आम्ही तिथून अन्न अन्नाचे किट तिथं देतो आहे.
भाऊ, आता राष्ट्रीय महामार्ग बंद झालेला, वाहतुकीसाठी ठप्प झालेला आहे. रात्रीपासून या ठिकाणी प्रवासी आहेत, आंध्रात जाणारे, कर्नाटकमध्ये जाणारे आणि शेतकरी देखील येथे रात्रीपासून थांबून आहेत, त्यांची गैरसोय होती. जे हॉटेल व्यावसायिक आहेत ते त्यांच्याकडून मोठ्या जास्त पैसे घेऊन त्यांच्याकडून पैसे घेत आहेत.
नाही, आता कसं आहे की नैसर्गिक आपत्ती म्हणून तुम्ही आम्ही ह्याच्यामध्ये काहीच करू शकत नाही, कारण कुठल्याही क्षणी पाणी वरनं जर व्हायला चालू झालं तर हा ब्रिजसुद्धा राहील का नाही अशी शक्यता आहे, कारण कित्येक पु पूर पुरामध्ये ब्रिज वाहून गेलेले आहेत. त्याच्यामुळं प्रशासन पोलीस डिपार्टमेंटनं अत्यंत चोख बंदोबस्त लावलेला आहे की कोणत्याही पद्धतीमध्ये जोपर्यंत पाणी खाली होत नाही, कमी होत नाही, तोपर्यंत हा ब्रिज बंद करणं अत्यंत काळाची गरज आहे.
शेवटचा प्रश्न भाऊ, जनतेला आणि नागरिकांना काय आव्हान कराल?
नाही, जनतेला आणि नागरिकांना आव्हान मी एवढंच करतो या मोहोळ मतदारसंघातल्या आम जनतेना की पाणी हे वरून कोळेगाव धरणातून आलेले आहे, दोन तीन धरणामधून पाणी आलेलं आहे आणि गेल्या शंभर वर्षामध्ये असा कधीही पूर आला नव्हता. अशा पद्धतीचा भयानक पद्धतीचा पूर हा आपल्या सीना नदीला आलेला आहे आणि यातून आपण सावरण्यासाठी शेतकऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी आपली गावं सोडावी आणि सुरक्षित ठिकाणी जावं, हलावं. तिथं शासनाच्या वतीनं ताबडतोब काही ठिकाणी आम्ही स्वखर्चातून करतोय, काही ठिकाणी शासन पूर्णपणे आता इथले फील्डवरती तहसीलदार आहेत, बी डी ओ आहेत, त्यांना दहा दहा दिवस पुरेल असं अन्नाचे किट देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि तुम्हाला अन्नधान्य मिळेल, एन डी आर एफ प्रमाणे तुम्हाला मदत मिळेल आणि जे नुकसानाचे पंचनामे होतील त्या पंचनाम्याप्रमाणे झाल्यानंतर ना ताबडतोब सरकार यांना शेतकऱ्यांना मदत देईल आणि मदत दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
हे होते आपल्यासोबत मोहोळ मतदारसंघाचे आमदार राजाभाऊ खरे यांनी जनतेला देखील आव्हान केलेला. प्रशासनाच्या वतीनं युद्ध पातळीवर काम सुरू आहे, प्रशासन देखील अलर्ट आहे, एन डी आर एफची टीम देखील या ठिकाणी काम करते, महसूल विभागाचे कर्मचारी असतील, पोलीस
काल पंढर पंढरपूरवरनं सुद्धा जवळजवळ मी कलेक्टर साहेबाला विनंती करून आपण दोन बोटी मागवलेल्या आहेत. काल घाटण्यामध्ये पंचवीस तीस लोकं अडकले होते, त्या लोकांना ताबडतोब त्या प पंचवीस तीस लोकांना काढण्यात आलेलं आहे आणि आता जिथं जिथं लोकं अडकलेली आहेत तिथं दोन बोटी ह्या आपण या तालुक्यामध्ये दिलेल्या आहेत. जिथं मग फोन येईल की तिथं ताबडतोब आपण बोटी पाठवून आपण माणसं बाहेर काढण्याचं काम करतोय. त्या सर्व बोटी कलेक्टर साहेबांनी मला ताबडतोब उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्या दोन्ही बोटी या पंढरपूरच्या आहेत आणि त्याच्यावरती प्रशस्त असा कोळी समाज आहे, त्यामुळं माणसं बाहेर काढण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे कालपासून.
आमदार स्वतः फील्डवर आहेत, स्वतः या ठिकाणी सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत आणि जे नागरिक अडकलेले आहेत त्यांच्या मदतीला देखील धावून आलेले आहेत. दोन बोटी यांनी पंढरपूरवरून मागवलेल्या आहेत आणि स्वतः या ठिकाणी लक्ष देऊन परिस्थितीची पाहणी देखील करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.